तुकयाभक्त मधुसूदन लेखांक बावीस. काळ भविष्यत स्वाधीन करू वर्तमान करणीने. या तुकया भक्ताने शासक शासन प्रशासकीय स्तरावर, त्यामध्ये पुरातत्व व सांस्कृतिक कार्यालय, वन विभाग, महसूल विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय, प्रांताधिकारी व तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन इथपर्यंत सगळ्याच शासकीय कार्यालयामध्ये जाऊन स्वतः या लढ्याच्या संदर्भात पूरक ठरणारी सगळी कागदपत्र तसेच शासनाने प्रकाशित केलेला सगळाच दस्तऐवज सादर करून या संतभूमीत न्याय संस्थापित करण्यासाठी अनेक तक्रारी, निवेदने, प्रस्ताव देऊन व त्याचा पाठपुरावा करूनच संतश्रेष्ठांची ही भूमी वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला आहे. या लढ्याच्या संदर्भात आलेल्या वर्तमानपत्रातील बातम्या, ऐतिहासिक पुरावे, शासनाने दिलेले निर्णय प्रक्रियेचे सगळे पुरावे तसेच तपोभूमीविषयक अपार कष्ट करून मधुसूदन महाराजांनी संग्रहित केलेले वाङ्मय, ऐतिहासिक दस्तऐवज, त्यांचा स्वानुभवांतस्फूर्त काव्यसंग्रह इत्यादी सारं काही सन दोन हजार नऊमध्ये संतभूमीच्या विरोधकांकडून पेटवण्यात आले आणि पुरावा नष्ट करण्यात आला. वास्तविक जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या बाबतीतही असाच अमानुष छळ करण्यात आला होता. जसे तुकोबांचे अभंग साहित्य हे इंद्रायणीत बुडवून तुकोबांच्या साहित्यावर वर्णव्यवस्थेने बहिष्कार घातला, निंदा नालस्ती करून त्यांच्यावर आरोप प्रत्यारोपच्या फैरी झाडल्या. याच प्रकारे मधुसूदन महाराजांच्या बाबतीतही सर्व अपराध येथील समाजकंटकांकडून झाले आहेत. मधुसूदन महाराजांवर भामचंद्र परिसरातील भूमाफिया बिल्डर व अवैध धंदे करणाऱ्यांनी संगनमताने दोन हजार अकरा साली प्राणघातक हल्ला केला. याचे मुख्य कारण म्हणजे संत तुकोबांच्या तपोभूमी भामचंद्र डोंगराची राज्य संरक्षित स्मारक म्हणून अधिसूचना काढण्यासाठी शासनाकडे अभ्यासपूर्ण मांडणी केली. त्यामुळे वरील समाजकंटकांच्या अवैध धंद्यांना प्रतिबंध निर्माण झाला आणि या भूमाफिया बिल्डरांची स्वप्न धुळीस मिळाली. यांच्या स्वार्थावर महाराजांनी गदा आणल्यामुळे यातूनच सन दोन हजार पंधरामध्ये त्यांचं अपहरण करून त्यांना चंद्रपूरजवळ नक्षलवाद्यांच्या जंगलात नेऊन टाकले आणि महाराजांच्या कमरेच्या शेल्यात चिठ्ठी लिहिली की परत जर तू राजगुरुनगरला फिरकलास तर तुझासुद्धा वैकुंठवासी तुकाराम करू, अशी ठार मारण्याची गर्भित धमकी दिली. डाऊ आंदोलनाच्या कालखंडात त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. वेगवेगळ्या प्रकारचे अप्रासंगिक आरोप करण्यात आले. अशा प्रकारे विरोधकांनी मधुसूदन महाराजांचा शारीरिक मानसिक पातळीवर छळ व अत्याचार करून आजही दुष्ट परंपरा चालूच ठेवली आहे.
मित्रहो, या जगद्गुरू संत तुकोबांच्या तपोभूमी व साक्षात्कार भूमीवरती नितांत श्रद्धा, निष्ठा आणि तुकोबांच्या वैचारिक विचारांचा वारसा जपणाऱ्या मधुसूदन महाराजांच्या या लढ्याची जाणीव तुम्हाला आम्हाला करून घ्यावयाची आहे. त्यांची संतभूमी संरक्षणाबाबतची तळमळ संवेदनशीलपणे आपण ध्यानात घेऊन या भामचंद्र पर्वताच्या लढ्यामध्ये निश्चितपणे सहभागी होऊया व मधुसूदन महाराजांच्या पाठीशी ठाम उभे राहूया. त्यांनी उदात्त ध्येयाने स्थापिलेल्या संतभूमी संरक्षक संघर्ष समितीच्या माध्यमातून आपण वारकरी संत परंपरेचा हा वारसा अखंडपणे जतन व संवर्धन करण्यासाठी खऱ्या अर्थाने पाईक होण्याचा प्रामाणिक प्रयत्न करूया. एवढेच या निमित्ताने मला सांगावयाचे आहे. इति संकलन व लेखन Vijay Danane.